आपण बघत आहात AKP NEWS मराठी, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS मराठी. काही माणसं जगाचा निरोप घेतात, मात्र आपल्या अस्तित्वाची ठळक नाममुद्रा आपल्या काळजावर कायम कोरून जातात. कवी, लेखक, उत्तम कार्यकर्ता, प्राध्यापक आणि रसिक साहित्य क्षेत्रातील कार्यकर्त्यांचे पालक असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर शंकर बोऱ्हाडे सरांना एक्झिट घेऊन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त त्यांच्या हयातीत त्यांनीच साकारलेल्या भावपूर्ण या श्रद्धांजलीपर लेखसंग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत नाशिक येथील सार्वजनिक वाचनालयाच्या मुशन औरंगाबादकर सभागृहात नुकतेच संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक वाचनालय नाशिकचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कवी अरुण म्हात्रे, हेरंब कुलकर्णी, वसंतराव खैरनार, प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, प्राचार्य प्रशांत पाटील, संजय गाडेकर, श्रीकांत बेणी, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, डॉक्टर भास्कर ढोके याशिवाय महाराष्ट्र साहित्य परिषद जलालपूर शाखेचे कार्याध्यक्ष विश्वास ठाकूर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी बोऱ्हाडे सरांच्या आठवणींना उजाळा देताना त्यांच्या जीवन प्रवासावर प्रकाशझोत टाकला. कार्यक्रमास प्रशांत केंदळे, अरुण घोडेराव, डॉक्टर राजेंद्र जाधव, दिनकर आढाव, निवृत्ती अरिंगळे, प्रशांत दिवे, रवी पगारे, शेखर गायकवाड, प्रवीण जोशी, सुरेश पवार, संजय कल्याणी, संजय लोळगे, प्रशांत कापसे, रामचंद्र शिंदे याशिवाय शकुंतला बोऱ्हाडे, प्रियंका बोऱ्हाडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कवी रवींद्र मालुंजकर यांनी तर आभार हर्षवर्धन बोऱ्हाडे यांनी मानले. AKP NEWS मराठीसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.